नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
प्रभाग क्रमांक 10 मध्ये सागर मुर्तडकर, सचिन जाधव खरी लढत लढणार. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराचे राजकीय वातावरण तापले असून प्रभाग क्रमांक 10 मध्ये सध्या सर्वाधिक चर्चा होत आहे. सागर मुर्तडकर यांनी थेट शहर प्रमुख सचिन जाधव यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. या संदर्भातील त्यांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. प्रभाग क्रमांक 10 मध्ये खरी लढत आता सुरू होणार अशा चर्चा रंगल्या आहेत. अनेक वर्षांपासून सागर मुर्तडकर आणि सचिन जाधव यांच्यातील संघर्ष नगरकरांना माहीत आहे. स्थानिक पातळीवरील हे मतभेद आता थेट राजकारणाच्या रंगमंचावर आले असून या प्रभागातील लढत चुरशीची ठरणार असल्याने स्पष्ट दिसत आहे. दरम्यान 12 नोव्हेंबर रोजी महानगरपालिका निवडणुकीचे आरक्षण जाहीर होताच मुर्तडकर समर्थकांनी सोशल मीडियावर प्रभाग क्रमांक 10 मध्ये खरी लढत लढणार अशा पोस्ट आणि व्हिडिओंचा वर्षाव केलाय. राजकीय वर्तुळात या घडामोडींना विशेष महत्त्व प्राप्त झाले असून दोन्ही गटांमधील संघर्षामुळे प्रभाग क्रमांक 10 हे निवडणुकीतील सर्वाधिक चर्चेचं केंद्र ठरण्याची शक्यता आहे. Bureau report, ATV news, Ahilyanagar.